राज्यातील शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी बार्शीत कंपनी कार्यालय फोडण्यात आलं. या प्रश्नी शेतकरी तीव्र आंदोलन करतील असा इशारा शेतकरी संघटनेचे राज्याध्यक्ष शंकर गायकवाड यांनी दिला.
शेतकरी संघटनेचे राज्य अध्यक्ष शंकर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी बार्शी येथील ओरिएंटल पीक विमा कंपनीच्या कार्यालयावर हलगीनाद करत विविध मागण्यांचं निवेदन दिलं. त्यानंतर शेतकऱ्यांनी रागाच्या भरात वैतागून नाईलाजास्तव ओरिएंटल पीक विमा कंपनीचं कार्यालय फोडलं. यावेळी बार्शी तालुका अध्यक्ष शरद भालेकर, युवा तालुका अध्यक्ष सचिन आगलावे यांच्यासह तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. राज्यातील सर्व पीक विमा कंपन्यांनी मागील दोन वर्षांपासून खरीप आणि रब्बीच्या दोन्ही हंगामातील शेतकऱ्यांच्या राहिलेल्या रकमा तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग कराव्यात, अन्यथा वैतागलेला शेतकरी कोणत्याही स्वरूपाचं तीव्र आंदोलन करू शकतो, असा इशारा शंकर गायकवाड यांनी दिला.
शेतकरी संघटनेचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो. पीक विमा आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, पीक विमा आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. आज आम्ही बार्शी येथील ओरिएंटल पीक विमा कंपनीच्या कार्यालयावरती शांततेत या ठिकाणी हलगीनाद करून आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. आम्ही राज्याचे प्रतिनिधी पीक विम्याचे यांना फोन लावून द्या, त्यांना आम्हाला शांततेत बोलायचं असं आम्ही त्यांना इथल्या प्रतिनिधीला आम्ही सांगत होतो, शांततेत आंदोलन चालू आहे, तुम्ही त्यांना फक्त फोनवर आम्हाला बोलू द्या, त्यांना आम्हाला विचारू द्या कधी तुम्ही पीक विम्याचे पैसे सोडणार आहे. परंतु या ठिकाणी आम्हाला त्यांनी फोन लावून न दिल्यामुळं आज तिथं संतप्त असलेले आमचे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते शरद भालेकर यांनी तिथं या कार्याची मनस्ताप होऊन नाविलाजाने त्या ठिकाणी फोडतोड केलेली आहे. मी सरकारला सांगू इच्छितो, पीक विमा कंपनीच्या राज्याच्या प्रमुखाला सांगू इच्छितो, तुम्ही आणखीन आमचा अंत पाहू नका. शेतकरी गरीब आहे, तुम्ही शेतकऱ्यांना लुटायचे धंदे बंद करा. तुम्ही तात्काळ शेतकऱ्यांचे पैसे मागील दोन तीन वर्षापासून तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे भरपूर लुटलेले आहेत, ते तात्काळ सोडा, अन्यथा संबंधित मंत्री असेल, संबंधित कुठलं कार्यालय असेल त्या ठिकाणी शेतकरी येऊन स्वतः आत्महत्या करून मारण्यापेक्षा त्यांना मारल्याशिवाय सोडणार नाही, एवढे शेतकरी वैतागलेले आहेत.